जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघत आहे. कालपर्यंत या हरिपाठातील वीस अभंग झाले. आज आपण एकविसावा अभंग पाहूया. या एकविसाव्या अभंगामध्ये नामदेव महाराज भगवंताच्या नामाचा उदो उदो करतात, भगवंताच्या नामाची महिमा गातात. नामदेव महाराज म्हणतायत, करिता हरिकथा नाम सुखराशी, उद्धरी जीवासी एका नामे. ते हे रामनाम जपे तू सप्रेम, जप हा सुगम सुफळ सदा. नामेची तरले नामेची पावले, नाम म्हणता गेले वैकुंठासी. नामा म्हणे एका नामेसी विनटे, ते वैकुंठीचे पेठे पावले देखा. सगळं काही भगवंताच्या नामानं घडतं असं नामदेव महाराज सांगतायत. मनुष्यजन्म खरं पाहता भाग्यवशात मिळतो. पाप जास्त झालं तर अधोयोनी प्राप्त होते, पुण्य जास्त झालं तर ऊर्ध्वयोनी प्राप्त होते, आणि पाप पुण्य समान झालं तर नरदेहाची प्राप्ती होते. बरं, नरदेह प्राप्त होऊनही नुसता उपयोग नाही. नरदेह पुष्कळांना आहे, पण किती जण भावभक्तीनं ईश्वर भजनाकडे वळतात, किती जण संतांचा शोध घेतात, किती जणांना तो शोध घेऊन संतांचा सहवास लाभतो. आणि संतांचा सहवास जरी लाभला तरी संत जे सांगत आहेत ते किती जण ऐकतात हा मोठा प्रश्नच आहे. शंकराचार्य म्हणतात, तीन गोष्टी दुर्लभ आहेत: नरदेह, मुमुक्षुत्व आणि संत संगती. मनुष्यजन्म भाग्याचा आहेच, पण त्यातही जर आपल्याला मुमुक्षुत्व लाभलं, जर असे प्रश्न निर्माण झाले की माझा जन्म कशासाठी आहे, नक्की माझं स्वरूप काय आहे, भगवंताचं स्वरूप काय आहे, माझा आणि भगवंताचा संबंध तरी काय, आणि या प्रश्नांची जर उत्कटता वाढत गेली तर मग मनुष्य त्या प्रश्नांच्या उत्तरांच्या दिशेनं पाऊल टाकायला लागतो, आणि ते पाऊल टाकल्यानंतर त्याला संतसंग हा लाभतोच. कित्येक जण म्हणतात की gondavalekar maharaj आज नाहीत, पण ते नाहीत असं मुळीच नाही. त्यांची जी प्रवचनं आहेत, त्यांची जी वचने आहेत, त्यांमध्ये ते अखंडत्वाने आहेत. असंच सर्व संतांचं आहे. नामदेव महाराजांचंही असंच आहे. या अभंगांमध्ये नामदेव महाराजांचं अस्तित्वच आहे.
जो मुमुक्षू होऊन भगवंताच्या प्राप्तीची तळमळ बाळगतो त्याला भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग सांगण्यासाठी संत हे आहेतच. असाच मार्ग नामदेव महाराज या अभंगामध्ये सांगतात की तू भगवंताचं नाम घे. करिता हरिकथा नाम सुखराशी, उद्धरी जीवासी एका नामे. भगवंताच्या नामाने तुझ्या जीवाचा तू उद्धार करून घे असं ते सांगतायत. पण त्यामध्ये ते एक शब्द वापरतात, एका नामे. एक कुठलं तरी नाम निवड आणि त्या नामाला घट्ट धरून राहा. आपल्याला सुख दुःख याच्या कल्पना ज्या आहेत त्या देहसापेक्ष आहेत. आपल्या देहाला सुख झालं की आपल्याला वाटतं आपण सुखी, देहाला दुःख झालं की आपल्याला वाटतं आपण दुःखी. अहो, देह हा नश्वर आहे. ज्या पदार्थांपासून देह निर्माण झालेला आहे त्यातला एक तरी पदार्थ शाश्वत आहे का? समजा पाणी आहे आणि पाणी आपण भांड्यामध्ये ठेवलं तर कालांतराने पाण्यामध्ये बदल होणं स्वाभाविक आहे. ते पाणी गढूळ होईल किंवा त्या पाण्यामध्ये किडे पडतील किंवा त्याची वाफ होऊन ते पुन्हा आसमंतामध्ये निघून जाईल. एकूण काय, ते टिकणार नाही हे सत्य आहे. आणि पाणी हे पंचमहाभूतांपैकीच एक आहे. आपला देह पंचमहाभूतांनीच झालेला आहे हा विषय मागच्या अभंगाच्या निरूपणात आपण बघितला. यातील एकही भूत शाश्वत नाही, सारखी ती बदलत राहतात, एकातून दुसऱ्यात, दुसऱ्यातून तिसऱ्यात. तसंच आपल्या या देहाचं आहे आणि देहामार्फत प्राप्त होणाऱ्या सुखाचंही आहे. देह जसा राहत नाही तसं देहामार्फतचं सुखही राहत नाही. आपण मात्र असं समजत राहतो की हे सुख कायम टिकणार आहे, मला वारंवार या देहामधून सुखाचीच अनुभूती येणार आहे. जगामध्ये पहा, कोणताही मनुष्य देहसुखाला कंटाळलेला तुम्हाला दिसणार नाही. आत्ता कदाचित त्याला देहाकडून दुःख होईलही, आजारपण येईलही, पण त्या आजारपणात सुद्धा तो दृश्य म्हणा, अन्न म्हणा इत्यादी मार्गांनी सुख शोधतच राहतो. त्याला कुठे ना कुठेतरी सुख मिळते. समजा आजारपणामुळे अन्न गोड लागत नसेल तरीसुद्धा टी व्हीमध्ये किंवा मोबाईलमध्ये दृश्य बघून तो सुख मानतोच, दृश्याचं डोळ्यांचं सुख घेतोच. समजा डोळ्यांना काही आजार झाला तरी रुचकर अन्नाची चव घेऊन त्याचं सुख तरी घेतोच.
या ना त्या मार्गानं आपण देहाच्या माध्यमाने सुख घेत राहतो. मुळात आपण देहाला मी समजलेलं असतं आणि देहाच्या माध्यमाने सुख घेण्याची सवय लागलेली असते आणि त्यात असाही समज झालेला असतो की देहातून मला कायमच सुख मिळणार आहे. त्यामुळे आपण नकळत या भ्रमामध्ये अडकतो की मला तर कायमच सुख मिळत राहणार आहे आणि या भ्रमाचा भोपळा कधी ना कधीतरी फुटतो, कधी ना कधीतरी देह तरी मृत होतो किंवा इंद्रियांची क्षमता तरी संपते. नामदेव महाराज आपल्याला अखंड सुखाचा मार्ग सांगतायत. ते म्हणतात नाम सुख राशी, सुखाची रास आहे भगवंताचं नाम असं ते सांगतायत. म्हणजेच नामामुळे अखंड सुख प्राप्त होतं असं ते सांगतायत. आता अखंड सुख म्हणजे तरी नेमकं काय? आपण जे आत्तापर्यंत बघितलं की कशी आपली धाव सुखाकडे असती, ती कशामुळे असती हे बघणं गरजेचं आहे. आपली अशी सततची सुखाकडे धाव आहे कारण आपलं मूळ स्वरूपच आनंदमय आहे. आत्मा हा सच्चिदानंद स्वरूप असल्यामुळे आनंद हा आत्म्याचा एक मुख्य गुण आहे. आपलं मूळ स्वरूपच ते असल्यामुळे आपली धाव साहजिकचपणे सुखाकडे, आनंदाकडे असते. अहो, समजा आपण कोथिंबिरीची पेंडी खरेदी करतोय, दोन पेंड्या समोर आहेत, तर त्यातल्या त्यात जी बरी आहे तीच आपण घेतो. म्हणजे आपली निवडसुद्धा सुखाला समोर ठेवून केलेली असते, आनंदाला समोर ठेवून केलेली असते. आपलं हे जे आत्मस्वरूप आहे, या आत्मस्वरूपाचा हा गुण आपल्याला अखंडपणे लाभलेला आहे. म्हणजे आपण जागे असो, झोपेत असो किंवा स्वप्नात असो, आपण खरं म्हणजे आनंदाच्या आणि सुखाच्या शोधामध्येच असतो. फक्त आपल्याला याची जाणीव असत नाही की हा शोध आपला कशासाठी आहे, कशामुळे आहे. संत आपल्याला सांगतात की तुझ्या आतमध्ये आत्मस्वरूप स्थित आहे, म्हणून हा आनंदाचा शोध तुझा सुरू आहे. मग जर मला अखंड आनंद हवा असेल तर आनंदाचा जो उगम किंवा जो स्रोत माझ्या आत आहे, माझा जो आत्मा आहे, तिथपर्यंत जाणे हाच एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजेच भगवंताचं नाम आहे. अर्थातच त्या मार्गामध्ये सुखाची राशी आहे असं नामदेव महाराज सांगतायत. करिता हरिकथा नाम सुख राशी, उद्धरी जीवासी एका नामे. म्हणजे ते इथं सांगतायत की नाम घेत सुखांच्या राशींवर राशी उपभोगत आपल्या आत्मस्वरूपाकडे प्रवास करणे हाच जीवाचा उद्धार होण्याचा मार्ग आहे.
पण असं सांगताना नामदेव महाराज उद्धरी जीवासी एका नामे असा शब्द वापरतात. नुसतं नामाने उद्धार होईल असं ते म्हणत नाहीत, एका नामे असं म्हणतात. हा जो एका शब्द आहे हा बरंच काही सांगतो, याकडेही थोडंसं आपण पाहूया. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, राम नाम अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखण. भगवंताचं नाम हे उद्धाराला कारणीभूत आहे हे निश्चित आहे, पण ते नाम सद्गुरूंकडून प्राप्त होणं गरजेचं आहे. म्हणूनच नामदेव महाराज एका नामे असा शब्द वापरतात. जे एक नाम फक्त आणि फक्त त्या साधकासाठीच सद्गुरूंकडून आलेले असते, असेच नाम त्या साधकाचा उद्धार करू शकते. सद्गुरूंकडून नाम प्राप्त होण्यामध्ये काही महत्त्वाच्या घटना घडतात. एकतर सद्गुरूंची परंपरागत शक्ती त्या नामाच्या पाठीशी राहते आणि दुसरं म्हणजे साधकाचा कर्ता भाव सहजच गळून पडतो, कारण त्याला साधना सद्गुरूंकडून मिळते. त्याच्या वाचनाने, त्याच्या विचाराने किंवा बुद्धी आणि तर्काने तो साधना निवडत नाही, तर सद्गुरू त्याला साधना सांगतात आणि म्हणून तो ती साधना करतो. असं करण्यामध्ये सहजच त्याचा अभिमान, त्याचा कर्ताभाव बाजूला राहतो आणि सद्गुरूंची साधना आहे, किंबहुना त्यांच्या कृपेने ती मला मिळाली आहे आणि तेच करते करविते आहेत असा भाव प्रगट होतो. हा जो भाव आहे हा भावच साधकाला साधना मार्गावरती पुढे अग्रेसर करतो. नामदेव महाराज याचंच महत्त्व सांगतायत जेव्हा ते एका नामे असा शब्द वापरतात की एकच कुठलं तरी नाम, मात्र ते सद्गुरूंकडून प्राप्त झालेलं असावं की जेणेकरून तुझा उद्धार होईल. एका नामे म्हणण्यामागे त्यांना आणखी एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे नाम, नामी आणि नामधारक या त्रिपुटीचा लय होणे. ज्या भगवंताचं नाम आहे ते नाम, तो भगवंत आणि नाम घेणारे आपण हे वस्तुतः एकच आहोत या भावाने भगवंताचं नाम घेणं गरजेचं आहे. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. भगवंत कोणी वेगळा नाही, तूच भगवंत आहेस, किंबहुना हे जे नाम आहे तेच तू आणि भगवंत यांना जोडणार आहे. त्या अर्थानं नाम आणि भगवंत निराळे नाहीत आणि तू आणि भगवंतही निराळे नाहीत. या एकविध भावानं भगवंताचं नाम घेणं गरजेचं आहे. असं नाम जीवाचा उद्धार करतं. उद्धार करतं म्हणजे जीवाला ही जाणीव प्राप्त करून देतं की तो जीव नसून खरं म्हणजे आत्माच आहे.
असं नाम तू घे असं नामदेव महाराज म्हणतायत. पुढची ओळ पहा, ते हे रामनाम जपे तू सप्रेम. असं असलेलं रामनाम तू जप, अशा असलेल्या रामनामाची तू उपासना कर, मात्र ती सप्रेम कर असं ते सांगतात. हा सप्रेम शब्दसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला करायला सांगितलंय म्हणून करतोय, आज एक काम करायचं आहे म्हणून करतोय, साधना करणे हा दिवसभरातील एक भाग आहे, तो एकदा उरकून टाकला अशा पद्धतीनं साधना करू नये. साधना करण्यामध्ये उत्कट भाव असावा, प्रेम असावं, भक्ती असावी. आपण आपल्या सद्गुरूंचे आहोत, आपण भगवंताचे आहोत, त्याच्या कृपेमध्ये आपण आहोत याची जाणीव असावी. हा भक्तिप्रेमाचा ओलावा साधनेमध्ये अत्यंत गरजेचा आहे, नाहीतर ती साधना वृक्ष होते आणि ज्या साधनेनं अंतःकरण खरं पाहता कोमल व्हायचं त्या साधनेचा अभिमानच जडतो आणि अहंकार आणखी पोसला जातो. मी साधना करतो, मी नाम घेतो, मी ध्यान करतो म्हणून मी कसा वेगळा, आणि जे ध्यान करत नाहीत, नाम घेत नाहीत त्यांपेक्षा मी कसा श्रेष्ठ, अशा पद्धतीचा भावही तिथे येतो. असं होऊ नये म्हणून तिथे भक्तिप्रेम अत्यंत आवश्यक आहे. बरं, ते मिळवावं म्हणून मिळतही नाही. खरं म्हणजे भक्तिप्रेम येण्यासाठी सुद्धा सद्गुरूंची कृपाच लागते. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की तू नामामध्ये तल्लीन होण्याचा अभ्यास कर, ते नामच खरं म्हणजे प्रेम उत्पन्न करेल. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात पहा की प्रेम उत्पन्न झालं म्हणजे मी भगवंताचं नाम घेईन असं अजिबात म्हणायला जाऊ नका. आधी प्रेम की आधी नाम या वादातही तुम्ही पडू नका. तुम्ही नाम घ्यायला लागा म्हणजे प्रेम आपोआप उत्पन्न होईल. लेकरू झालं की आईला त्या लेकराबद्दल प्रेम हे आपसुकच येतं. तसं तुम्ही नाम घेतलं की भगवंताचं प्रेम त्याच्या मागोमाग येणारच असं महाराज म्हणतात. नामदेव महाराज आपल्याला हेच सांगतायत. अलीकडच्या चरणामध्ये ते सांगतात, उद्धरी जीवासी एका नामे, एक भावानं नाम घे आणि सद्गुरूंकडून प्राप्त करून ते नाम घे. असं नाम घेत गेलं की अर्थातच सद्गुरूंची कृपाही तिथे आहे आणि भगवंताचं अस्तित्वही तिथे आहे. मग प्रेम हे आपोआप येणारच आहे आणि अशा आलेल्या प्रेमासहित तू या साधनेमध्ये राहा असं ते सांगतात. ते हे रामनाम जपे तू सप्रेम, जप हा सुगम सुफळ सदा.
सुफळ सदा म्हणजे नाम आहे तिथे भगवंत आहे आणि भगवंत आहे तिथे नाम आहे, म्हणजे नाम हे सदा सर्व काळ सुफळच आहे. नाम घेत गेल्यानंतर काही वर्षांनी फळ अशी इथे गोष्ट नाही. ज्या क्षणी नाम आहे त्याच क्षणी भगवंताची कृपा आहे आणि म्हणून ते सुफळ सदा आहे. मात्र त्या तीव्र भावनेनं ते घेणं गरजेचं आहे. रामकृष्ण परमहंसांना एक जण भेटला आणि म्हणाला, महाराज, देव तुम्हाला भेटला, आम्हाला का भेटत नाही? रामकृष्ण म्हणाले, तुम्ही भगवंताचं नाम त्या तळमळीनं घेतच नाही. आपलं नाक दाबून पाण्यामध्ये बुडी मार म्हणाले. काही वेळानं ज्या तळमळीनं तू हवेसाठी तडफडतोस त्या तडफडीनं एकदा जरी भगवंताचं नाम घेतलं तरी तो तुझ्यापुढे उभा राहील. हे जे रामकृष्ण सांगतायत तोच तळमळीचा उपदेश नामदेव महाराज करतात. ते हे राम नाम जपे तू सप्रेम, त्या प्रेमामध्ये ही तळमळ सुद्धा आहे. असं जर नाम घेतलं तर ते सुगम आहे, सोपंच आहे आणि सुफळ सुद्धा आहे. ज्या क्षणी नाम घेणं आहे त्याच क्षणी भगवंताची प्रचिती आहे आणि तीही सदा सर्वदा आहे. पुढच्या चरणांमध्ये नामदेव महाराज म्हणतात, नामेची तरले नामेची पावले, नाम म्हणता गेले वैकुंठासी. भगवंताच्या नामानंच सगळं काही घडलेलं आहे हे ते पुन्हा पुन्हा सांगतात. असं सांगण्याच्या मागे संतांचा एक उद्देश असा असतो की आपल्यासारख्या जडजीवांचा नामावरती विश्वास प्रबळ व्हावा, घट्ट व्हावा, पुन्हा आपण कुठली शंका घेऊ नये म्हणून ते सांगतात की या नामानंच सगळ्यांचा उद्धार झालेला आहे आणि सगळे वैकुंठाला गेलेले आहेत, किंबहुना वैकुंठ या अवस्थेपर्यंत पोचलेले आहेत. या अवस्थेचा उहापोह आपण मागच्या अभंगांमध्ये केलेला आहे. शेवटच्या चरणात नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे एका नामेसी विनटे, ते वैकुंठीचे पेठे पावले देखा. पुन्हा ते नामाचंच महात्म्य गातात. म्हणतात की ज्यांनी नामाला सर्वस्व मानलं ते वैकुंठीचे पेठे झाले, वैकुंठीच गेले किंबहुना भगवंतच होऊन राहिले. आणखी संतांनी सांगायचे तरी काय? जसं gondavalekar महाराजांची तीनशे पासष्ट प्रवचनं काढून पाहिली तरी भगवंताच्या नामाशिवाय त्यांनी अन्य काहीही सांगितलं नाही. इथं नामदेव महाराज वारंवार तेच सांगतात की एक नाम सोडल्यास जीवापाशी अन्य कोणताही मार्ग नाही ज्याने त्याचा उद्धार होईल. तर तेच तुम्ही घ्या, ते इतकं घ्या की नामरूप होऊन जा. तुम्ही आणि भगवंताचं नाम हे वेगळं होताच कामा नये, इतकं नामामध्ये बुडून जा.
आणि असं जर तुम्ही कराल तर वैकुंठाला कुठे वेगळेपणानं जाण्याची गरज उरणारच नाही. तुम्ही जिथे आहात तिथेच वैकुंठ होईल, किंबहुना तुम्ही वैकुंठी स्थित असलेल्या परमात्मरूपच होऊन जाल. असा हा या हरिपाठातील एकविसावा अभंग आहे. या पुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.